नमस्कार. अ, सध्या पावसाचं वातावरण आहे. सगळीकडे पावसाचा जोर वाढलेला आहे. त्यामुळं बऱ्याचशा ठिकाणी धबधबे आणि जे पर्यटकांचं जे आकर्षण आहे असे धरणं, पर धबधबे असे बरेचसे सुरू झालेले आहेत. पण बऱ्याच ठिकाणी काय होतं आहे, लोक अतिउत्साहात जातात, नवीन नवीन रील्स बनवणे, सेल्फी काढणे, याच्यामुळे अनावधानाने लोक आतमध्ये पाण्यामध्ये उतरतात आणि अचानक पाण्याचा फ्लो कधी वाढेल ह्या पावसामध्ये सांगू शकत नाही आपण. त्यामुळे दुर्घटना ह्या व्हायला लागलेल्या आहेत. भुशी डॅमची दुर्घटना असेल किंवा सातारा जिल्ह्यातली आपली केळवली धबधब्याची दुर्घटना आहे, याच्यामध्ये एक युवक गेलेला आहे. त्यामुळे मी सगळ्यांना, एक नागरिकांना, पर्यटकांना एक आवाहन करू इच्छितो की जे नियम ठरवून दिलेले आहेत वन व्यवस्थापन समितीने किंवा शासनाने किंवा पोलिसांनी, तर कृपया त्या कठड्याच्या पलीकडे जाऊ नये. जे ठराविक दिलेलं आहे अंतर, तुम्ही त्या ठराविक अंतरापर्यंतच जा, मजा करा, आनंद घ्या, पण अति उत्साहामध्ये कुठलंही असं काम करू नका की जेणेकरून तुमच्या जीवितास धोका निर्माण होईल. आणि बऱ्याच ठिकाणी जे काही मुलं आहेत, दारू पिऊन धिंगाणा करणे, हुल्लडबाजी करणे, अशावरती आम्ही त्यांना कठोर.